मनपा उच्च प्राथमिक मराठी शाळा क्रमांक चौदा वडाळी व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय मानवी तस्करी जागरूकता दिवसानिमित्त मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मनपा अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट भावना ठाकरे, उपमुख्य अधिवक्ता न्यायरक्षक कार्यालय अमरावती डॉक्टर विशाल काळे, मनपा आरोग्य विभाग निकिता चौहान, ॲडव्होकेट भावना ठाकरे, अनुराधा खंडारे, विधी स्वयंसेवक जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अमरावती, तसेच अध्यक्ष म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका निलिमा लवाडे उपस्थित होते. या प्रसंगी ॲडव्होकेट भावना ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना मानवी तस्करी, पोस्को कायदा, विद्यार्थ्यांनी घ्यावयाची दक्षता याबाबत मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने कायदेशीर सेवा, विविध संरक्षण योजना याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या मनपातील अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी एच एम पी व्ही आजाराविषयी विद्यार्थ्यांशी चर्चा केली व त्याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे संचालन निकिता चौहान, प्रास्ताविक शाळेच्या शिक्षिका चेतना बोंडे व आभार प्रदर्शन अनुप भारंबे यांनी केले. Vidarbha news bureau, Amravati.